नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण हिवाळ्या विशेष रेसिपीमध्ये करणार आहोत मस्त खमंग खुसखुशीत असे गुळपापडीचे लाडू. विशेष म्हणजे आपण हे लाडू डिंक घालून करणार आहोत. हिवाळ्यात आपल्याला कंबरदुखी, सांधेदुखीचा त्रास जाणवतो. तो त्रास कमी करण्यासाठी आज आपण डिंक घालून गुळपापडीचे लाडू केलेले आहेत. कमीत कमी साहित्यात हे लाडू तयार होतात. हे लाडू आपण एक वेळ करून महिनाभरासाठी हवाबंद डब्यात भरून ठेवू शकतो. आपल्या चॅनलवर हिवाळ्यानिमित्ताने केलेले मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू, अळीव लाडू आणि गुळपापडी या रेसिपीज आधीच अपलोड केलेल्या आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले आणि त्यामध्ये मी 1 टेबलस्पून साजूक तूप घातलं आहे. गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठी करायची आहे. तूप हलकंसं गरम होऊ द्या. तूप गरम झालं की यानंतर आपण यामध्ये अर्धा कप काजू बदामचे तुकडे घालायचे आहेत. काजू बदाम आपण हलक्या सोनेरी रंगावर परतून घेणार आहोत. इथं मी काजू बदाम असे तुकडे करून घेतले आहेत. तुम्ही अख्खे काजू बदाम तळून त्यानंतर त्याची पावडर करून लाडूमध्ये घातली तरीही चालेल, पण असे काजू बदामचे तुकडे करून आपण लाडूमध्ये घातले म्हणजे जेव्हा आपण लाडू खातो तेव्हा ते दाताखाली आले म्हणजे छान कुरकुरीत लागतात. असंच सतत ढवळत राहून काजू बदामना हलका सोनेरी रंग येईपर्यंत छान परतून घेऊया. काजू बदाम अगदी व्यवस्थित परतले गेलेत. बघा, हलका सोनेरी रंग आलेला आहे, अजिबात करपू दिलेले नाही आहेत. आता आपण तळून घेतलेले काजू बदाम एका ताटामध्ये काढून घेऊया. आधीच्याच तुपात मी अजून 2 टेबलस्पून साजूक तूप घातलं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम केलेली आहे आणि आता आपण डिंक तळून घेणार आहोत. इथं मी 50 ग्रॅम डिंक घेतलेला आहे. 2 वेळा थोडा थोडा डिंक तळून घ्यायचा आहे म्हणजे तो छान एकसारखा तळला जातो. बघा, तूप व्यवस्थित तापलेलं आहे, त्यामुळे डिंक छान फुलून आला आहे. जास्तीचं तूप गरम केलं तर डिंक लगेचच करपला जाईल. बघा, डिंक अगदी छान फुलून आला आहे. आता आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने शिल्लक डिंक देखील तळून घेऊया. यानंतर आपण सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी 1 कप किसलेलं सुकं खोबरं घेतलंय. बघा, खोबऱ्याची वाटी घेताना आपण अगदी चांगली बघून आणि चांगल्या क्वालिटीची घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, लाडू जरी जास्ती दिवस राहिले तरी ते अजिबात खवट होत नाहीत. खोबरं आपल्याला लो फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपण खोबरं भाजून घेणार आहोत. खूप जास्त लालसर होऊ द्यायचं नाहीये. खोबरं मी लो फ्लेमवर अगदी छान एकसारख्या रंगावर भाजून घेतलं आहे. खोबरं अजिबात करपलं गेलेलं नाहीये. बघा, मस्त एकसारखा सोनेरी रंग आलाय. आता आपण भाजून घेतलेलं खोबरं ताटामध्ये काढून घेऊया. यानंतर पुन्हा मी कढईमध्ये 3 टेबलस्पून साजूक तूप हलकं गरम करून घेतलंय. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि आता आपण यामध्ये 2 कप गव्हाचं पीठ काढून घेऊया. गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठी करायची आहे आणि आता आपण हे पीठ अगदी व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आधी आपण तूप कमीच घालायचं आहे म्हणजे पीठ अगदी छान व्यवस्थित भाजता येतं. आधीच तूप जास्ती घातलं म्हणजे मग पिठाचे गोळे तयार होतात आणि मग पीठ भाजायला जड जातं. जर कुठे पिठाचे गोळे झाले असतील तर असे आपण चमच्याने फोडून घ्यायचे आहेत. पीठ अगदी सतत ढवळत राहायचं आहे आणि छान खमंग भाजून घ्यायचं आहे. गॅस अजिबातच मोठा करायचा नाहीये.
गव्हाचं पीठ मी 2 कप घेतलं आहे. कप भरून घेताना हाताने खूप जास्त घट्ट दाबून भरलेला नाही आहे, अगदी हलक्या हाताने कप मी भरून घेतलेला आहे. पीठ भाजायला घेऊन 3-4 मिनिटं झालेले आहेत. यामध्ये झालेल्या गुठळ्या चमच्याने मी अशा पद्धतीने मोडून घेतलेल्या आहेत. आपल्याला पीठ असं सतत ढवळत राहून भाजून घ्यायचं आहे. पिठाचा प्रत्येक कण व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. अशा पद्धतीने आपण पीठ भाजून घ्यायचं आहे. जवळपास 10 ते 12 मिनिटं पीठ मी अगदी छान भाजून घेतलंय. बघा मस्त फुलून आलंय आणि आधीपेक्षा रंग पण बदललाय. पीठ भाजत आलं म्हणजे पिठाला एक छान असा सुगंध सुटू लागतो. आता आपण यामध्ये अजून 3 टेबलस्पून साजूक तूप घालणार आहोत. आधी आपण 3 टेबलस्पून घातलं होतं आणि आता 3 टेबलस्पून. गुळपापडीचे लाडू करायला तूप थोडंसं जास्ती लागतं. लाडू करा किंवा गुळपापडी, तूप हे जास्तीचंच लागतं. आता आपण पुन्हा हे तूप यामध्ये मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने आणि अजून 10-12 मिनिटं लो फ्लेमवर पीठ छान भाजून घेऊया. 20 ते 22 मिनिटं लो फ्लेमवर पीठ मी छान भाजून घेतलंय. पिठाचा रंग आधीपेक्षा बदललाय, मस्त गडद सोनेरी रंग आलेला आहे. पिठाचा दाणा दाणा अगदी छान भाजला आहे, मस्त पीठ फुलून आलंय आणि पिठाचा सुगंध अगदी घरभर दरवळत आहे. पीठ आपलं भाजून झालंय. पीठ भाजण्यासाठी बरोबर मी 6 टेबलस्पून इतकं साजूक तूप वापरलं आहे. आता आपण भाजून घेतलेलं पीठ एका ताटामध्ये काढून घेऊया आणि ते गार होऊ द्या. आपण तळून घेतलेला डिंक गार झालाय. आता आपल्याला तो फोडून घ्यायचा आहे. बघा अगदी छान कुरकुरीत झालाय, अजिबातच आतून कच्चा राहिलेला नाहीये. थोडा थोडा डिंक भाजला म्हणजे तो असा व्यवस्थित फुलून येतो. आता आपण हा बारीक करून घेऊया. पेल्याच्या तळाने अशा पद्धतीने डिंक फोडून घ्यायचा आहे. व्यवस्थित चुरला जातो, जास्तीचा वेळ लागत नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरला लावून देखील बारीक करून घेऊ शकता. आपण भाजून घेतलेले सगळी साहित्य परातीत काढून घेतले. भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ, तळून घेतलेला डिंक, तळून घेतलेले काजू बदाम आणि खोबरं. आता आपण हे खोबरं हाताने थोडंसं चुरून घेऊया. बघा छान एकसारखं भाजलं गेलं आहे आणि मस्त कुरकुरीत झालेलं आहे. मिक्सरला लावून घ्यायची गरज नाही आहे. यानंतर आपण यामध्ये 1 टीस्पून वेलची जायफळ पावडर घालणार आहोत आणि 1 टीस्पून सुंठ पावडर घालायचे आहे. वेलची जायफळ पावडर मी एकत्रच वाटून घेतलेले आहे. आता आपली ही सगळी साहित्य चमच्याने मिक्स करून घेऊया. चमच्याने करा किंवा हाताने अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालेत. आता आपण पुढची तयारी करूया. इथं मी गॅसवर कढईमध्ये 3 टेबलस्पून साजूक तूप गरम करून घेतलंय. गॅसची फ्लेम लो मिडियम केलेली आहे आणि आता आपण यामध्ये 1.5 कप बारीक चिरलेला गूळ घालूया. गूळ अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे म्हणजे तो तुपामध्ये व्यवस्थित पटकन विरघळला जातो. आपल्याला गुळाचा पाक करायचा नाहीये, फक्त गूळ पातळ करून घ्यायचा आहे. असं सतत ढवळत राहायचं. गूळ अगदी बारीक चिरून घेतल्यामुळे अगदी 2-3 मिनिटांमध्येच गूळ विरघळला जातो. बघा यामध्ये अजिबात अख्खा खडा शिल्लक राहिलेला नाहीये. आता आपण लगेचच गॅस बंद करायचा आहे. वितळवून घेतलेला गूळ आता आपण या तयार साहित्यांमध्ये घालायचा आहे.
पातळ करून घेतलेला गूळ कडकडीत गरम आहे म्हणून आधी आपण चमच्याने मिक्स करून घेऊया. परातीतले साहित्य गार आहेत. गूळ मिक्स केल्यानंतर तो जास्तीचा गरम राहत नाही. आधी चमच्याने मिक्स करायचा आणि मग लगेचच हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. आता जरी हे तुम्हाला मिश्रण सैलसर वाटत असेल तरीही पुढच्या 5 मिनिटांमध्ये हे मिश्रण पटकन घट्ट होतं. तुम्हाला जर लाडू वळणं कठीण वाटत असेल तर हे तयार मिश्रण लगेचच एका ताटामध्ये थापून घ्यायचं आणि त्याच्या हव्या त्या आकारात वड्या पाडून घ्यायच्या. गुळपापडी तयार. बघा, मिश्रण मिक्स करत असतानाच किती कोरडं झालेलं आहे. इथून पुढे पटापट आपण लाडू वळून घ्यायचे आहेत. जसा वेळ जाईल तसं लगेचच हे मिश्रण कोरडं व्हायला सुरुवात होतं. लाडू जसा तुम्हाला लहान मोठा हवा आहे त्यानुसार हातावर मिश्रण घ्यायचं आणि पटापट लाडू वळायचे. मिश्रण कोरडं झाल्यावर सहज लाडू वळता येत नाहीत. अशा वेळी काय करायचं, एकतर हे मिश्रण तुम्ही पुन्हा गरम करून घेऊ शकता किंवा हे मिश्रण मिक्सरला लावून पल्स मोडवर फिरवून घ्यायचं. मग यामध्ये जास्तीचं तूप न घालता देखील आपल्याला सहज लाडू वळता येतात. बघा, आपला पहिला लाडू वळून झालेला आहे आणि छान मस्त गोल आकार आलेला आहे. हातावर थोडासा गोल फिरवायचा म्हणजे त्याला छान चमक येते. बघा, जर तुम्ही एकटीने लाडू करणार असाल तर यापेक्षा जास्तीचं प्रमाण घेऊ नका, कारण हे मिश्रण कोरडं होतं आणि मग लाडू वळायला कठीण जातं. म्हणून इतक्या प्रमाणातच लाडू करा. जर हाताशी कोण असेल तर तुम्ही प्रमाण वाढवू शकता. बघा, दुसरा लाडूही अगदी सहज वळला जातोय. तुम्हाला जर दोन हाताने लाडू वळता येत असतील तर पटापट दोन्ही हाताने लाडू वळून घेऊ शकता. अशाच पद्धतीने आपण राहिलेले सगळे लाडू तयार करून घेऊया. आपले गुळपापडीचे लाडू तयार आहेत. इथे मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. दिसायला जितके छान दिसत आहेत त्याहीपेक्षा चवीला अप्रतिम झालेले आहेत. खाताना इतके मस्त खमंग आणि खुसखुशीत लागत आहेत की एक खाल्ल्यानंतर अजून एक खाण्याचा मोह नक्कीच होतो. मी तुम्हाला लाडू तोडूनही दाखवते. पहा, छान असे मऊसूत तरीही खुसखुशीत असे आपले लाडू तयार आहेत. अशाच पद्धतीने गुळपापडीचे लाडू घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.